वारंवार होत असलेल्या भांडणातून चिकुर्डे, तालुका वाळवा येथे पतीने झोपलेल्या पत्नीच्या डोक्यात दगड घालून तिचा खून केला. ही घटना मंगळवारी सकाळी घडली. संशयित आरोपी पती स्वतःहून कुरळप पोलीस ठाण्यात हजर झाला आणि खुनाची कबुली दिली. कविता उत्तम पाटील, वय वर्ष 42, राहणार चिकुर्डे असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे. तर पती उत्तम विष्णू बुरसे पाटील, वय वर्ष 52, राहणार चिकुर्डे असे संशयित आरोपीचे नाव आहे. या प्रकरणी मृत महिलेचा दीर नितेश विष्णू बुरसे पाटील यांनी कुरळप पोलिसात फिर्याद दिली आहे. खुनाच्या घटनेची माहिती गावात समजताच ग्रामस्थांनी घटनास्थळी गर्दी केली होती. याबाबत घटनास्थळ व पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, कविता व तिचा पती उत्तम या दोघांमध्ये विविध कारणांवरून वारंवार वाद होत होते. त्यातूनच हे कृत्य केल्याचे उत्तम याने पोलिसांना सांगितले. मंगळवारी सकाळी कविता या झोपल्या होत्या. सकाळी 6:45 वाजण्याच्या सुमारास पती उत्तम याने पत्नी कविता यांच्या डोक्यात दगड घातला. यामध्ये कविता यांचा जागीच मृत्यू झाला. कविता यांचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. पत्नीचा खून करून पती उत्तम हा कुरळप पोलीस ठाण्यात गेला. दरम्यान या घटनेची माहिती गावात पसरली. ग्रामस्थांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. काही वेळातच पोलीस घटनास्थळी आले आणि पंचनामा केला.